नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अजय पवार पुन्हा एकदा तुमचं Sarthi Knowledge Hub या आपल्या ऑनलाईन युट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करतो. मित्रांनो, आपण Sarthi Knowledge Hubच्या माध्यमातून विविध योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आतापर्यंत करत आलेलो आहोत. त्याच पद्धतीनं आज देखील आपण एका नवीन योजनेविषयीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जसे की तुम्हाला दिसत असेल की या ठिकाणी स्वाधार नाव तुम्हाला दिसतंय, पण स्वाधार ही योजना नेमकी आहे कशी, ती कुणासाठी आहे, तिची पात्रता काय, याविषयीची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ आपण हा शेवटपर्यंत न चुकता बघायचा आहे, कारण स्वाधार योजनेसाठीचे फॉर्म आता सुरू झालेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण लवकरात लवकर Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर ते कमेंट करून सांगा आणि लाईक व शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण या ठिकाणी सुरुवात करूया. स्वाधार योजना नेमकी आहे काय, ती कुणासाठी आहे, तिच्यासाठी लागणारी कागदपत्र कोणती, ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आपण दिलेली आहे. तर लागणारी कागदपत्र कोणती या योजनेसाठी ती आपण बघूया. तर मित्रांनो, या योजनेचा फायदा घेण्यासाठी तुमच्याकडे सर्वात आधी जातीचा दाखला असणं आवश्यक आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा पुरावा, त्यामध्ये काय वय, अधिवास व राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र, तुमच्याकडे रेशन कार्ड असेल, निवडणूक ओळखपत्र असेल, जन्मतारखेचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, याच्यापैकी कुठलाही एक पुरावा तुम्हाला चालेल. त्यानंतर आधार कार्डाची प्रत ही प्रत्येकाकडे असते. त्याच्यानंतर तुमचं जे बँक पासबुक आहे तर त्याच्या पहिल्या पानाची झेरॉक्स, म्हणजे काय की त्याच्यावर तुमचा अकाउंट नंबर असेल, बँकेचा IFSC code असेल, तुमचा फोटो असेल, तर राष्ट्रीयकृत बँकेचं मात्र ते असणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी किंवा बँक स्टेटमेंटची प्रत जरी दिली तरी चालते, तर हे तुम्हाला द्यायचंय. त्यानंतर तुम्हाला किमान तहसीलचं उत्पन्न प्रमाणपत्र तुम्हाला द्यावं लागणार आहे. ग्रामपंचायतचं उत्पन्न प्रमाणपत्र तुम्हाला चालणार नाही. तर तहसीलचं उत्पन्न प्रमाणपत्र, त्यानंतर जर तुमच्याकडे अपंग सर्टिफिकेट जर असेल तर ते सुद्धा लावायचंय. त्यानंतर 10वी, 12वी किंवा पदवी परीक्षेचे गुणपत्रक, म्हणजे काय की 10वी पासून पुढच्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना लागू आहे. 11वी, 12वी, त्याच्यानंतरच पदवी असेल, पदव्युत्तर असेल, व्यावसायिक असेल, बिगर व्यावसायिक असेल, कुठल्याही वर्गात तो जर शिकत जर असेल तर तो या योजनेचा फायदा घेऊ शकतो. त्याच्यामुळं तुम्हाला ते प्रमाण म्हणजे आधीची जी परीक्षा तुम्ही जी दिलेली तर त्याचं तुम्हाला प्रमाणपत्र म्हणजेच काय मार्क मेमो लावणं गरजेचं आहे.
त्याच्यानंतर महाविद्यालयाचं बोनाफाईड, जर तुम्हाला योजनेचा लाभ जर घ्यायचा तर याचा अर्थ तुमचं कुठेतरी ऍडमिशन असणं गरजेचं आहे. आणि जर ऍडमिशन जर असेल तर तुम्हाला त्या कॉलेजचं बोनाफाईड आणून त्याला लावायचं. त्यानंतर विद्यार्थिनी विवाहित जर असेल तर पतीच्या उत्पन्नाचा त्याने पुरावा लावायचा. त्यानंतर बँक खाते आधार क्रमांकाशी संलग्न केल्याबाबतचा पुरावा, तर तो एकतर CSC सेंटरवरून घ्या किंवा मग बँकेतूनही भेटेल. त्यानंतर विद्यार्थ्याने कोणत्याही शासकीय वसतिगृहात प्रवेश घेतला नसल्याबाबतचे शपथपत्र मात्र तुम्हाला करायचं आहे. म्हणजे काय की ज्या विद्यार्थ्याची राहण्याची सोय झालेली नाहीये अशाच विद्यार्थ्यांना ही योजना लागू होणार आहे. जर तुम्हाला ऑलरेडी जर शासनाकडून जर राहण्याची सोय झाली, शासकीय वसतिगृहात तुम्हाला प्रवेश मिळालेला आहे तर तुम्हाला या योजनेचा फायदा घेता येणार नाही. त्यानंतर स्थानिक रहिवासी नसल्याबाबतचे प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. म्हणजे काय की जर एखादा विद्यार्थी जर संभाजीनगरचा जर असेल आणि त्याचं कॉलेजही संभाजीनगरलाच जर असेल तर त्याला सुद्धा या योजनेचा फायदा मिळणार नाही. त्यासाठी तो संभाजीनगरच्या बाहेरचा पाहिजे, तो इथं येऊन शिक्षण घेतोय म्हणून त्याला राहण्याची गरज आहे, त्याच्यासाठी ही स्वाधार योजना आहे. जर तुम्ही संभाजीनगरमध्येच राहता आणि स्वतःच्याच घराचा भाडे करारनामा जर करून जर देत जर असाल तर तुम्हाला या योजनेचा फायदा मिळणार नाही. त्यानंतर विद्यार्थी सध्या जिथे राहतो त्याबाबतचा पुरावा, मग ते खाजगी वसतिगृह जर असेल तर त्यांचं एक सर्टिफिकेट द्या किंवा मग तुमचा भाडे करारनामा द्या, तो याच्यासोबत जोडायचा, म्हणजे तुम्ही या व्यक्तीकडे भाड्याने राहू लागले त्याबाबतचा तो पुरावा पुरेसा आहे. त्यानंतर महाविद्यालयाचे उपस्थिती प्रमाणपत्र, म्हणजे काय की जर तुमची 75% जर उपस्थिती महाविद्यालयात जर असेल तरच तुम्ही या योजनेसाठी पात्र आहे. त्याच्या आत जर तुमची जर उपस्थिती जर असेल तर ते समजून घेते तुम्हाला कॉलेजची गरज नाही, तुम्हाला काय करण्याची हौस पण नाही, त्याच्यामुळं तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरतात. त्यानंतर सत्र परीक्षेच्या निकालाची प्रत, जर तुम्ही first year, second year, third year साठी जर या जर योजनेचा लाभ जर घेत जर असाल तर तुम्हाला तिथं सेमिस्टरची म्हणजे मग काय मागचं जे मार्क, मागची जी परीक्षा झालेली आहे त्याचं मार्क मेमोची जी झेरॉक्स आहे ती तुम्हाला याला लावणार आहे. तर अशा प्रकारे एवढे डॉक्युमेंट तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही स्वाधार योजनेसाठी पात्र ठरतात आणि ही कागदपत्र न चुकता तुम्हाला जोडायची आहे. त्याच्यानंतर आता अजून काय काय पात्रता आहे तर यासाठी तुम्ही फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला गेल्या परीक्षेमध्ये 50% गुण तुम्हाला आवश्यक आहे, 50%च्या आतले चालणार नाही. त्याच्यानंतर दहावी नंतर म्हणजे काय व्यावसायिक असो का बिगर व्यावसायिक असो कुठल्याही कोर्सला तुम्ही ऍडमिशन जर घेतलेलं जर असेल तर <clears throat> तुम्ही या योजनेसाठी पात्र आहे आणि तुम्हाला ती आर्थिक मदत मिळते.
वसतिगृह न मिळालेले विद्यार्थी पात्र, म्हणजे शासकीय वसतिगृह जर तुम्हाला जर मिळालेलं जर नसेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. त्याच्यानंतर रिन्युअल, आता विषय काय की जर तुम्ही जर नवीन जर फॉर्म जर भरू जर लागले तर तुम्हाला शपथपत्र, हमीपत्र या गोष्टी भराव्या लागतात. त्याचा फॉर्मॅट सुद्धा साईटवर दिलेला आहे, तो त्याची प्रिंट काढायची, तो भरायचा आणि मग तो अपलोड करावा लागतो ऑनलाईन. तर तो फॉर्मॅट दिलेला आहे. परंतु जर रिन्युअल जर असेल, मागच्या वर्षी तुम्ही या योजनेचा लाभ घेतला आणि पुढच्या वर्षी घेताय तर तुम्हाला ते हमीपत्र करून देण्याची डबल डबल गरज नाही. आणि मुख्यत्वे ही योजना कोणासाठी आहे तर अनुसूचित जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे SC प्रवर्गात जेवढेही विद्यार्थी येतात त्यांच्यासाठी ही योजना आहे. तर मित्रांनो या एवढ्या अटी शर्ती कागदपत्रे याच्यामध्ये आहेत. तर मित्रांनो अतिशय चांगली योजना आहे, त्याच्यामुळे आपले जे काही गरजू समाज बांधव जे असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, कारण अर्ज सुरू झालेले आहेत. समाज कल्याणच्या वेबसाईटवर जाऊन स्वाधार या योजनेसाठी आपल्याला अर्ज करायचा आहे. ही कागदपत्र आपण तयार ठेवायची आहेत. त्याच्यामुळं मित्रांनो जर आपण जर हा जर व्हिडिओ जर त्यांच्यापर्यंत जर शेअर केला, त्यांच्यापर्यंत जर पाठवला, त्यांना जर व्यवस्थित माहिती जर मिळाली तर नक्कीच एखाद्या तरी गोरगरीब मुलाचं भलं होईल, त्याच्या शिक्षणात आपल्या व्हिडिओचा हातभार लागेल आणि त्याला वर्षाला जवळपास 41,000 ते 60,000 रुपये या मदतीचं स्वरूप आहे. जर त्याला 60,000 रुपये जर वर्षाला जर शिक्षणासाठी जर भेटत जर असेल, जर तो आर्थिक परिस्थितीमुळे जर शिक्षणापासून जर परावृत्त जर झालेला जर असेल तर त्याला या योजनेचा हातभार लागेल आणि शिक्षणासाठी त्याच्या मोठं सहकार्य झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो योजना चांगली आहे, आपल्या मित्रांपर्यंत, गरजू मित्रांपर्यंत, समाज बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. आणि अजूनही जर आपण जर Sarthi Knowledge Hubला जर सबस्क्राईब केलं जर नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो अशाच प्रकारे पुन्हा एक नवीन व्हिडिओ OBC आणि मराठा विद्यार्थ्यांसाठी कोणती योजना आहे त्याबद्दलचा व्हिडिओ लवकरच तुमच्या समोर घेऊन येत आहे. तोपर्यंत मित्रांनो अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी Sarthi Knowledge Hubला फॉलो करा. तोपर्यंत धन्यवाद.